नमस्कार फ्रेंड्स, सातबारा किचन आणि बरंच काही प्रस्तुत करीत आहे कवी हनुमंत चांदगुडे यांची आळाशी ही हृदयस्पर्शी कविता. थोडक्यात कवितेचा आशय असा, शेतकऱ्या त्याच्या परिश्रमाला पावसामुळे फळ मिळते. भरघोस पीक यावे यासाठी शेतकरी पुन्हा पुन्हा रात्रंदिवस चिखल पाण्यात राबतो. त्यामधून पिकणाऱ्या अन्नधान्यावर जगाचे पालनपोषण करतो. त्यामुळे आपण शेतकऱ्याविषयी कृतज्ञ राहिले पाहिजे, हेच या कवितेतून कवीला स्पष्ट करायचे आहे. हे आपण या कवितेतूनच ऐकूया. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उमटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होतिया, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होतिया, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होतिया. भेगाळल्या भुईकड बाप पाहुनी फाटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. हातापायाला चिखल बाप घामामधी ओला, पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला, पीक पाहून शिवारी थवा पाखराचा आला. बाप आरोळी मारता तान्हा रडत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो.
येता भरात जोंधळा बाप काढणी करतो. स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो. स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो. जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो? भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. पान्हा नभाला फुटतो.